जळगाव जिल्ह्यातील भादली रेल्वे स्थानकाजवळ लखनौ मुंबई पुष्पक एक्सप्रेसच्या एका बोगीखाली आग लागल्याची घटना आज दिनांक 1 ऑक्टोबर रोजी दुपारी 4 वाजता ही समोर आली आहे. पुष्पक एक्सप्रेसच्या S4 क्रमांकाच्या बोगीखाली आग लागल्याची घटना समोर आल्याने प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. भुसावळकडून जळगावकडे जात असताना S4 या बोगीतून धूर निघत असल्याचे लक्षात येताच लोको पायलटने भादली रेल्वे स्थानकाजवळ गाडी थांबवली. लोको पायलटने याबाबत गार्ड व रेल्वेच्या अधिकाऱ्यांना तत्काळ माहिती दिली असून रेल्वे कर्मचाऱ्यांनी आगरोधक यंत्राद्वारे आगीवर नियंत्रण मिळवले. थोड्या प्रमाणात आग लागल्याचे लक्षात येताच मोठा अनर्थ टळला. आग कशी लागली याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे.